जय महाराष्ट्र मित्रांनो, देशाच्या राजकारणातून या घडीची सगळ्यात मोठी घडामोड महाराष्ट्र आणि देश देखील हादरणार. मित्रांनो, सविस्तर अपडेट. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अखेर देशाच्या पंतप्रधान पदावरून माघार, तर कोण होणार नवीन पंतप्रधान? सविस्तर अपडेट. राज्यातील सगळ्यात मोठी घडामोड, मराठी माणूस होणार भारताचा पंतप्रधान. राज्याच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये ज्याकडे अगदी आता आदराने पाहिलं जातंय ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आता पद मराठी माणसाला मिळणार. या घडीची सगळ्यात मोठी घडामोड. 19 डिसेंबरला सर्वात मोठा राजकीय भूकंप नेमकी काय आहे, सगळ्यात मोठी अपडेट देशातील बघूया. महाराष्ट्राचं देशाचं राजकारण हादरणार. मित्रांनो, महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये अतिशय मोठ्या घडामोडी आता घडू लागल्या आहेत. या घडामोडी घडत असताना देशात देखील वातावरण बदलू लागलं असून आता महाराष्ट्र देखील मराठी माणसाला पंतप्रधान बनवण्यासाठी आगेकूच झालाय. आणि या सगळ्या घडामोडी घडत असताना राजकीय पक्षांची, विरोधी पक्षांची भूमिका काय असेल हे देखील तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासह विविध राजकीय पक्षांची भूमिका काय असेल यावरती आता शिक्कामोर्तब होईल. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या भाजपा जरी एक नंबरला विधानसभेत असली तरी देखील लोकसभेमध्ये भाजपाचा दारुण पराभव झाला होता. याचे शैल्य भाजपच्या केंद्रीय नेत्यांच्या मनामध्ये आजही आहे. शिवसेना उद्धव ठाकरेंचं सगळं गेलं असताना, पक्षचिन्ह, नेते सगळे गेले असताना उद्धव ठाकरेंनी भाजपपेक्षा जास्त जागा लोकसभेला मिळवल्या. मग भाजपचा दारुण पराभव कसा झाला यावरती आत्मचिंतन होत असतानाच महाराष्ट्राच्या राजकारणावरती सगळ्यात मोठ्या घडामोडी आता घडू लागल्या आहेत. देशात देखील सध्या भारतीय जनता पार्टी काठावरती पास झालेली आहे. चंद्रबाबू नायडूंचे 12 खासदार, 16 खासदार, नितीश कुमारांचे 12 खासदार आणि एकनाथ शिंदेचे 7 खासदार यांच्या टेकूवरती सध्या केंद्रातील भाजपची सत्ता असल्यामुळे भाजपची सत्ता कधी जाईल हे आता कोणीही सांगू शकत नाही. यामुळे देशाच्या राजकारणामध्ये राजकीय भूकंप घडवण्याच्या अगोदरच पंतप्रधान बदलाच्या हालचाली सुरू झाल्याची सगळ्यात मोठी अपडेट आता समोर येत आहे. याच महिन्यामध्ये देशाचं पंतप्रधानाचं पद रिक्त होऊन त्या जागी दुसरा सर्वात मोठा व्यक्ती बसणार असल्याची सगळ्यात मोठी खबरबात आता समोर येते. मित्रांनो, महाराष्ट्राचं लक्ष असेल की देशाच्या सर्वोच्च पदावरती पहिल्यांदा मराठी माणूस बसावा. यासाठी उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि शरद पवारांची भूमिका काय याकडे देखील सगळ्यांचंच लक्ष लागणार आहे.
महाराष्ट्र राज्यातील काँग्रेस नेते यावरती कोणता विचार करतात हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील कोणता नेता देशाच्या सर्वोच्च पंतप्रधानपदी बसणार हे आता आपल्याला बघायचंय. मित्रांनो, नरेंद्र मोदींनी गेल्या 10 ते 12 वर्षामध्ये देशाचं नेतृत्व केलंय. नेतृत्व करत असताना वेगवेगळ्या देशामध्ये जे दौरे असतील किंवा देशातील विकास असेल याकडे त्यांनी चांगल्या प्रकारच्या कामांची पोचपावती दिल्याचं राजकीय जाणकार देखील आपलं मत व्यक्त करतायत. मात्र आता सध्या महाराष्ट्राचं राजकारण बदलू लागलंय आणि देशाचं राजकारण देखील बदलू लागलं आहे. संघाला हवं होतं की 75 वर्षे झाल्याच्या नंतर एकाही व्यक्तीने आपल्या मोठ्या राजकीय पदावरती राहू नये, ही संघांची पहिल्यापासूनची भूमिका असल्याचं आपण अगोदरच पाहिलंय. यामुळे राजकीय उत्साहामध्ये आता नरेंद्र मोदी यांना पदावरून बाहेर जावं लागेल का हे आता लवकरच समजेल. मग संघाची सर्वात विश्वासू व्यक्ती महाराष्ट्रामधील कोण आहे हे देखील आता लवकरच समजून येईल. त्यामुळे देशाच्या सर्वोच्च पदी असणारी व्यक्ती मराठी असावी असं मराठी जनांना गेल्या 50 वर्षांपासून वाटत होते. अखेर तो दौर आता आला आहे का हे आता बघावं लागेल. परंतु उद्धव ठाकरेंची शरद पवारांची भूमिका यासाठी खूप महत्त्वाची ठरू शकते, कारण की दोघांचे मिळून 17 ते 18 खासदार हे महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. नेमकी काय घडामोड घडते ते आपणाला समजेलच, परंतु आपणाला हे आता समजून घ्यावं लागेल. येत्या 19 डिसेंबरला देशात सर्वात मोठी भूकंप होईल, भारताचा पंतप्रधान बदलेल आणि मराठी माणूस पंतप्रधान होईल असं भाकीत राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केले आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटल्याप्रमाणे पंतप्रधान होणारी व्यक्ती मराठी माणूस असून ती भाजपचीच असू शकते असं चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. पृथ्वीराज चव्हाण यांनी हा दावा करताना जगात घडणाऱ्या घडामोडींचा संदर्भ दिलेत. अमेरिकेतील नव्या कायद्याचाही दाखला चव्हाणांनी दिलाय. अमेरिकेतील एक व्यक्ती जो इस्रायलचा गुप्तहेर होता, त्याने अनेक दिग्गज व्यक्तींच्या बंगल्यात कॅमेरा लावून स्टिंग ऑपरेशन केलेत. आता लवकरच तो अनेकांचा पर्दाफाश करणार आहे. त्यामुळे अमेरिकेत मोठा धुमाकूळ होणार असल्याचं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले आहेत. अमेरिका सरकार एक कायदा करून येत्या 19 डिसेंबरला त्या दिग्गजांची नावं जाहीर करणार आहे असा दावा चव्हाणांनी केला आहे. आता यात कोणाकोणाची नावं बाहेर येत आहेत ते पाहावं लागेल. याची मला फारशी कल्पना नाही असं म्हणत चव्हाणांनी अमेरिकेतल्या स्टिंग ऑपरेशनचे पडसाद भारतात उमटण्याची शक्यता वर्तवली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये जनगणना या पुस्तकाच्या प्रकाशन केल्यानंतर चव्हाणांनी भारतात 19 डिसेंबरला राजकीय भूकंप होण्याचं भाकीत केलंय. बदल घडला तर काँग्रेसचा पंतप्रधान होणार नाही, कारण आमच्याकडे काही बहुमत नसल्याचं मत पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलंय. दुसरीकडे आठवड्यापूर्वी पृथ्वीराज चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय घडामोडीवरती भाष्य करताना चव्हाण यांनी एक महत्त्वपूर्ण दावा केला होता.
देशाच्या पंतप्रधानपदी मराठी व्यक्ती बसण्याची शक्यता निर्माण होत आहे, असं वक्तव्य त्यांनी केले होते. गेल्या 6 महिन्यापासून एपस्टाईल फाईल्समुळे अमेरिकेत सुरू असलेल्या गोंधळाचा उल्लेख करत त्यांनी सांगितले की त्या कागदपत्रांचे तपशील पूर्णपणे उघड झाल्यास त्याचे परिणाम भारताच्या राजकारणावरही उमटू शकतात. जेफ्री एपस्टाईन या अमेरिकन उद्योगपतीने अनेक गैरकृत्यामध्ये सहभाग घेतला होता आणि विविध देशातील काही प्रभावशाली नेत्यांची नावं त्यात समोर आली आहेत. त्या यादीत अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचाही उल्लेख असल्याचं त्यांनी म्हटलंय. अमेरिकन संसदेने या प्रकरणाचा सातत्याने मागोवा घेत असून सुमारे 10,000 कागदपत्रे त्यांच्या ताब्यात आहेत. ती माहिती सार्वजनिक झाली तर ट्रम्प यांना पदाचा राजीनामा देण्याची स्थितीत जावे लागते, असा दावा देखील पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. त्यामुळे अमेरिकेचे थेट पडसाद महाराष्ट्रात, महाराष्ट्राचे थेट पडसाद देशात पडतील आणि महाराष्ट्राचा व्यक्ती पंतप्रधान होईल, अशी सध्या आशा व्यक्त केली जात आहे. मग तो व्यक्ती कोण असेल तर ते असतील नागपूरचे ज्येष्ठ नेते असणारे नितीन गडकरी यांना पंतप्रधानपदाची लॉटरी लागू शकते, अशी शक्यता सध्या भारतात निर्माण झाली आहे. जर नितीन गडकरी देशाचे पंतप्रधान झाले तर पहिली मराठी व्यक्ती देशाच्या सर्वोच्च पदी असेल, ही देखील महत्वाची हेडलाईन असेल. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.